पहा, माझे इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपल्यासमोर वाचन करून दाखवणार आहेत. बालमित्रांनो, काय आहे रे तुमच्या हातात? वाक्यपाट्या. छान. या वाक्यपाट्या आहेत म्हणजेच त्या पाट्यांवर वाक्य लिहिलेलं आहे. मला आता सर्वांनी त्या वाक्यपाट्यांचं वाचन करून दाखवायचं आहे. आपण आता वाक्य वाचायला सुरुवात करूयात. आर्यन.
आईस्क्रीम आईस्क्रीम काड्या घे, दशकाचे गठ्ठे तयार कर.
छान. देवांश.
दप्तरातून वही काढ.
हम्म. मला कार्ड दाखवायचंय तुमचं वाक्य कार्ड.
खाली बस, पाटी घे, पाटीवर चित्र काढ.
हम्म.
टेबला खडू ठेव.
नीट वाच.
टेबला खडू ठेव.
छान. टेबलावर खडू ठेव.
पाणी आण.
हम्म. समर्थ, पाटी दाखव तुझे वाक्य.
मणी मोज.
हम्म. छान.
पाणी घे, तोंड धु, तोंड पुस.
छान.
पुस्तक आणून दे. चित्र घे, निरीक्षण कर, चित्राविषयी बोल.
छान.
रमेशला मदत कर.
कार्ड आधी मला दाखवायचंय आणि नंतर वाचायला सुरुवात करायची आहे. स्वरा, कार्ड दाखव असं इकडे. हा, वाच.
बक ब बकराची घडी घाल.
बसकराची. परत वाच.
बकराची घडी घाल.
हम्म. इश कार्ड दाखव अगोदर.
रामला खडू दे. रामला खडू दे.
हम्म.
दोन उ ड
ड ला या जोडलेलं आहे बेटा. काय म्हणायचं ड ला या जोडल्यावर? काय म्हणायचं ड ला या?
ड्या.
हा, उड्या. दोन.
दोन उ ड्या मार.
छान. हा, पुढे.
इकडे इकडे पुस्तक घे, जागेवर बस.
छान.
खाली बस.
हम्म.
दादा लाव. खिड
मला कार्ड दाखवायचं अगोदर.
खिडकी उघड.
हम्म. छान. पहा, तुम्ही हे वाक्य छान पद्धतीने वाचन केलेलं आहे आणि जसं वाक्य वाचन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला ते वाक्य ऐकून आपण कृती सुद्धा करू शकतो. मणी मोज म्हणल्यानंतर मणी मोजायचे. दप्तरातून वही काढ म्हणलं की आपण दप्तरातून वही काढायची.